एका वर्षी उन्हाळा खूपच कडक पडला होता. झाडांची पानं कोमेजली होती, नदी ओढे आटून गेले होते आणि सगळीकडे तहानलेले प्राणी आणि पक्षी पाणी शोधत भटकत होते. त्याच वेळी एका काळ्या चकचकीत कावळ्यालाही खूप तहान लागली होती. तो आकाशात उंच उडत होता आणि सतत इकडे तिकडे डोकावत होता. कुठे पाणी दिसतंय का असा विचार करत होता, पण कुठेच पाणी मिळत नव्हतं. बराच वेळ शोधून थकून तो एका बागेत आला. बागेत झाडांच्या सावलीत त्याला एक जुना माठ दिसला. अरे वा, कदाचित यात पाणी असेल, असं म्हणून तो झटकन माठाजवळ गेला. त्यानं माठात डोकावलं तर खरंच थोडंसं पाणी आत होतं, पण अडचण अशी की ते पाणी खूप खाली होतं. त्याने चोच लांबवून प्रयत्न केला, पण पाणी लागेना. तो थोडा खिन्न झाला. पण कावळा फारच हुशार होता. तो म्हणाला, फक्त रडून उपयोग नाही, उपाय शोधायला हवा. तो इकडे तिकडे पाहू लागला. तेवढ्यात त्याला जमिनीवर बरेच छोटे दगड दिसले. त्याच्या चतुर डोक्यात एक कल्पना चमकली. तो एक दगड उचलतो आणि माठात टाकतो. ठक! मग दुसरा, मग तिसरा. हळूहळू पाण्याची पातळी वर येऊ लागली. कावळा आनंदाने फडफडला. बराच वेळ कष्ट करून त्यानं माठात बरेच दगड टाकले. शेवटी पाणी इतकं वर आलं की कावळ्याने सहजपणे चोच घालून प्यायला. गार पाणी प्यायल्यावर त्याचा थकवा गेला, तहान भागली आणि तो आनंदाने आकाशात उडून गेला. कथेचा बोध: अडचणी आल्या तर घाबरायचं नाही. शांतपणे विचार करून हुशारीने प्रयत्न केल्यास कोणतीही अडचण सोडवता येते.